सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या महाएपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत. शालिनी आज गावात नवीन व्यवसायाची सुरुवात करणार असते. त्यात नित्या आणि अधिराज पण आलेले असतात. शालिनी सगळ्या गावासमोर म्हणते, आज मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने आणि गावातील लोकांच्या कल्याणासाठी मी माझा नंदिनी गृह उद्योग हा नवा व्यवसाय सुरू करत आहे. अस बोलून शालिनी नंदिनीच्या फोटोला हार घालण्यासाठी जात असते. पण तेवढ्यात तिथे जिवंत नंदिनी उभी राहते आणि शालिनीला म्हणते, आता तुझी सुटका नाही शालिनी. शालिनी नंदिनीला जिवंत बघून चांगलीच घाबरते, पण त्याचबरोबर नित्या आणि राजला पण मागील जन्म आठवू लागतो. आता पुढे काय होणार हे पाहणे रंजक असणार आहे.
येणाऱ्या पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.